नमस्कार मित्रांनो, मी परत इलेलो आसा. मी असोच रवलोय. आजचो विषय म्हणजे आज परत एकदा कोकणात पावसान सुरुवात केलेली आहे. असं वाटतं की जवळजवळ पाऊस चालू झालेला वाटतं. असं मान्सून इलो हा परत. 4 दिवस म्हणजे जवळजवळ मे महिन्यात जो जोडून पाऊस लागला त्याच्यानंतर पाऊसच लागला नाही होतो आणि आज पुन्हा एकदा एक 4-4:30 वाजता पावसाक सुरुवात झालेली आहे. तुम्ही बघू शकता की हे बघा, पाऊस पूर्ण म्हणजे भरलेला हा वरच्या साईडून आणि 4-4:30 वाजल्यापासून भरपूरच लागलेला, कंटिन्यू लागता, म्हणजे ब्रेक असं मध्ये नाही झालेला. बघा. सो खऱ्या अर्थाने एक पावसाळा सुरू झाला असो म्हाका अंदाज वाटता. नाहीतर काय मे महिन्यात जो लागलो झोडून त्याच्यानंतर पावसच लागांक नाही. जून महिनो पूर्ण सुको घालेला आणि मदीं मदीं लागता जाता लागता जाता, ही नाटकां पावसाची चालूच होती. पण आज खरोखर पावस सुरू जालो असो वाटता म्हाका. सो आता खऱ्या अर्थाने शेतीची कामां चालू जातली. पावसांतली जी खोळांबलेली आहात ती आमी जर तरो ऑलरेडी घातलेलो आपण काडूंक नाही कित्याक पावसच नाही, काडून काय करतले सुको तरो लावक परत इंजन लावचा लागतला. सो पूर्ण गैरसोयच जातली, थोडे थोडे नाचतलो कोण. सो उद्या बघूया, उद्यापासून जरा तरो काडूक सुरुवात करूया. आणि त्याच्यानंतर वकळ पडली काय जरा आमचं शेंगदाण्याचं काम आसतलं, आता आपण चालू करतलोच. अजून पावसाची तशी कामां सध्या तरी नाही चालू करूंक या पावसाकमुळे. दर वर्षाचंच हा मे महिन्यात म्हणजे जूनमध्ये पाऊस लागणार ना, जुलैमध्ये लागता. आणि जुलैमध्ये इलो तरी आता मिडलमध्ये इल्लोला. आज तारीख हा जवळजवळ 19, 3-4 नक्षत्र ऑलरेडी वेस्ट केलेली आहेत. आता या पावसाचो किती म्हणजे फायदो जाता शेतकऱ्यांक आणि किती नुकसान जाता तो येणारो काळच ठरयतलो. अचानक इल्लेलो पावस जवळजवळ कमी जाल्लेलो आणि आता पावसाक लागून मॅगी ऑर्डर केली, पण आता मॅगी खावन काय विषय गंभीर जाल्लो. तुम्ही बघू शकतात ही पावसामुळे कसा वातावरण झाला, निसर्गरम्य असा. बघा भेणी सुद्धा एकदम पालेलेले आहात, बरगच्च असो पालो इल्लेलो आहा. हे बघा, रस्त्यार पण सगळं पाणी पावसाचं पाणी येता आणि वाहनांची पण रेज चालू आहा.